समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने अनाथ लोकांना ब्लँकेट वाटप. खामगाव स्थानिक सतीफेल भागातील श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देवीदास उर्फ मुन्नाभाऊ शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली मागील पंचवीस वर्षापासून मंडळाच्या माध्यमातून विविध धार्मिक व अनेक सामाजिक उपक्रम निस्वार्थ अखंडपणे मुख में हो राम नाम राम सेवा हात में हे ध्येय घेऊन ज्या लोकांच्या डोक्यावर छत नाही, अंगावर पुरेसे कपडे नाही, खायला दोन वेळचे अन्न नाही, अशा समाजातील उपेक्षिता प्रती आपलेपण काही देणे लागते हा उद्देश समोर ठेवून सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणारे, गरिबांना नेहमी मदत करणारे मुन्नाभाऊ शर्मा यांनी या प्रसंगी माजी उपाध्यक्ष दर्शनसिंग ठाकूर, ज्येष्ठ समाजसेवक नरेंद्र मावळे, गणेश जाधव, नगरसेविका रेखा जाधव, समाजसेवक महेंद्र पाठक, सुभाष शेळके, मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देवीदास शर्मा, विनोद सुकाळे, अरुण कडवकर, दिलीप झापड, लालाजी सांगळे, प्रमोद सुरंगे, गंगाधर पवार, पवन पाठक, सागर ठाकूर, दादा ठाकूर, स्वराज सुकाळे, विनोद देशमुख, अभय जोध, गोपाल लाड, विक्की देशमुख, विनोद ढवळे, ज्ञानेश्वर सुकाळे, यश वानखडे, पन्नालाल श्रीवास्तव, सुशीला आवलकर, संगीता वाघोळे, जयश्री झापड, जास सुकाळे, शोभा ठाकूर, माया लांडगे, लता फंड, चैताली फंड, बबिता लांडगे, कविता केळोदे, जानू शर्मा, कित्ती शर्मा, सोहाना, अंबिका काटकर व मंडळाचे सर्व सदस्य व परिसरातील शेकडो नागरिक उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट देवीदास शर्मासह समकाल सत्यस्पर्श न्यूज.